आज आपण इयत्ता सहावीचा दुसऱ्या क्रमांकाचा पाठ घेणार आहोत. काय नाव आहे पाठाचं आपल्या?
सायकल म्हणते मी आहे ना.
तर एक प्रश्न विचारतो तुम्हाला मी. सायकल सगळ्यांनी बघितलेली आहे?
हो सर.
नसेल बघितली, तुझ्या समोर एक सायकल ठेवली. कोणती सायकल म्हणता याला? गिअरची आणि आहे की नाही शॉकअपची पुन्हा, म्हणजे कमरेला वगैरे त्रास होणे म्हणून. पहिले ना अशी नव्हती सायकल. सगळ्यात पहिले शोधली त्या टायमाला सायकल कशी होती? एक छोटं फक्त नुसती चाकं दिला आणि मग या सायकलचा जन्म म्हणजे हिची कुठं निर्मिती झाली
फ्रान्स फ्रान्स देशातील.
आणि कधी झाली ते सांगता येईल?
सोळाशे नव्वद.
सोळाशे नव्वदला तयार झाली सायकल. तर विचार करा बरं, सायकल जर नसली असती काय झालं असतं? वेगानं कामच करता नसतं आलं आपल्याला, बरोबर की नाही? मग ही सायकल तयार झाली पहिली, पण खरा वेग हिला कधी आला? जॉन बॉईड डनलॉप यांनी काय केलं, हे इथं जे रबरी टायर आहे ते शोधून काढले.
ते शोधून काढले.
टायर आल्यामुळे काय झालं? वेग आला सायकलला, बरोबर नाही? वेग वाढला. म्हणजे ज्या ठिकाणी समजा आपल्याला दहा मिनिटं लागणार आहे त्यामुळे तो सायकलवर किती मिनिटात होऊन जाईल? पाच मिनिट. म्हणजे आपला अर्धा वेळ वाचत गेला. तर ही जी सायकल आहे याच्यामध्ये वरचेवर वरचेवर काय होत गेली? प्रगती होत गेली. म्हणजे पहिल्यांदा ती साधी असेल, नंतर टायर आलं, टायर नंतर काय झालं, तिला शॉकअप आले, शॉकअप नंतर काय झालं, पॅन्डल तर पहिलंच होतं ना, दंतकडी वगैरे तिला बसवली त्यांनी. पुन्हा गिअर आले, गिअर नंतर ब्रेक तर होतेच पहिले, डिस्क ब्रेक आले. आणि आता जर तुम्ही बघायला गेले तर सायकलचं सध्याच्याला एक चार्जिंगची पण सायकल आली. म्हणजे तुम्ही सहज तीस ते चाळीस किलोमीटरचं अंतर रोजचं बी प्रवास करायचं म्हणलं ते करू.
इलेक्ट्रिक सायकल. सर, ते रेसिंगला वापरतात.
रेसिंगला वापरणारी सायकल वेगळी असते, तुम्ही बघितलं असेल ते हेल्मेट वगैरे घालतात आणि फास्ट पळतात ते सायकलवर. आणि आता पंढरपूरच्या यात्रेला पण गेले ते बघा लोक सायकलवरचे, त्याचे पण फोटो आले ते. म्हणजे तीनशे साडेतीनशे किलोमीटर अंतर त्यांनी काय केलं, सायकलवरच कापलं.
सायकल सायकल.
म्हणजे सायकलचे काही फायदा असा आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो सर.
आहे?
हो.
बरं, आता एक एक फायदा बघूयात आपण. इथं सायकलचा काय फायदा आहे. पण सायकलचे फायदे बघत असताना तिला आपल्याला तीन प्रकारात घ्यावं लागतं. एक शारीरिक दृष्टिकोनातून, एक सामाजिक दृष्टिकोनातून आणि तीन नंबरचा राष्ट्रीय दृष्टिकोनातून, बरोबर नाही? आता शारीरिक दृष्टिकोनातून जर आपण बघायला गेलं, म्हणजे शरीरासाठी जर विचार करायला गेलो आपण, तर शारीरिक दृष्टिकोनातून काय फायदा असेल बरं सायकलचा असं वाटतं तुम्हाला? एका एकानं हातवर करून सांगायचा प्रयत्न करायचा, मोठ्या आवाजात सांगायचं चांगलं मस्त उभं राहून, हा, किंवा बसून सांगितलं तरी काय हरकत नाही. सांग.
सर, सायकलचे ते पॅडल चालवल्यामुळे आपल्या शरीराचा व्यायाम बी होऊ शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायकलमुळे आपला काय होतो? व्यायाम होतो शरीराचा.
व्यायाम होतो.
काय होतो?
खाली बसून सांग.
सर, घाम येईपर्यंत सायकल चालवल्याने आपले फुफ्फुसे कायमक्षम होतात.
हम्म. म्हणजे सायकल चालवायची पण किती वेळ चालत राहायची अशी डायरेक्ट आपल्याला घाम आला पाहिजे.
हो.
पूर्वीच्याला तर याच्यावरच जायचे कुठं पण लांब लांब लोक, मग घाम बी यायचा. तर आपण काय करतो, श्वास घेतो ना नाकानं, मग फुफ्फुसामध्ये जातो तो. ते फुफ्फुसं काय करतात होतात चांगली शुद्ध हवा घेतल्यामुळं मजबूत बनतात. सायकल चालल्यामुळं घाम येतो, घाम आल्यामुळं काय होतं, शरीराची मश मेहनत होते चांगली. मेहनत चांगली झाली तर मग शरीर मजबूत बनतं. आता एखादा माणूस आहे, लोटलं की पडून गेला, आणि पण तो सायकल चालवत होतो, सायकलनं काय होईल, मजबूत होईल. काय मजबूत बनवून बरं त्याला जास्त करून सांगा बरं मला. हा, सगळ्यात महत्वाचं काय बनवून मजबूत, कारण सायकल चालवताना कशाचा वापर करावा लागतो जास्त? पायंडलचा जास्त वापर करावा लागतो. मग पायंडलचा वापर करायचा असेल तर सायकल काय बन, पाय काय बनतात माणसाचे? या इथे पिंढऱ्या असतात बघा आपल्याला, आहे का इथे सगळ्याला पिंढऱ्या आहे ना, त्या पिंढऱ्या मजबूत होतात, मांडी मजबूत बनते, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये थाय म्हणतोय, ते मजबूत बनते. आणि पुन्हा आपण असं वाकून हात बी कमी जास्त करायला लागेल, ते नजर समोर ठेवावं लागेल, म्हणजे नजरेचं काम करावं लागेल. त्याच्याबरोबर आपलं कौशल्य पण येते शारीरिक, कारण आपल्याला नजर इकडे तिकडे बघणं, योग्य टायमाला ब्रेक लावणं, त्याच टायमाला पॅन्डल थांबवणं, किंवा एकदम वेग घ्यायचा त्या टायमाला पॅन्डल वेगाने चालवणं, हे पण होईल का नाही? आणखीन काय फायदा होईल बरं शारीरिक?
सायकलीमुळे आपले लय मोठे पैसे वाचते.
नाही, तो ते दुसऱ्या ह्याच्यात जाईल तो फायदा. शारीरिक फायदा काय होईल?
सर सर मोटरसायकल चालवत त्याच्यातून धुवा निघतो, ते आपल्याला घातक आहे, सायकलीमधून निघत नाही त्यामुळे.
शारीरिक फायदा म्हणेल मी, शारीरिक तो आहे, पण तो काय आहे, राष्ट्रदृष्टिकोनातून आहे किंवा सामाजिक दृष्टिकोनातून आहे.
सर, आपलं वेळात वेळ वेळात वेळ काम होतं.
बरोबर. त्याचबरोबर काय मग एखादा माणूस लठ्ठच्या लठ्ठ माणूस आणि त्याला वाटलं आता आपल्याला शरीर कमी करायचं स्वतःच, तर काय करावं लागेल?
सायकल चालवायला.
सायकल चालवावी लागेल.
होईल का बरं तो कमी?
हो सर.
शंभर टक्के होईल. म्हणून आता तुम्ही स्वतःच्या शरीरासाठी पण जर काम पडलं तर त्या टायमाला काय वापरायला पाहिजे?
सायकल पाहिजे.
सायकल वापरायला पाहिजे. बरं, आता सामाजिक फायदा काय होईल बरं?
सामाजिक.
समाजाला काय फायदा होईल? समजा आपल्या गावातल्या लोकांना, आपल्या समाजाला, शाळेला असं काय काय फायदा होईल?
सायकल सायकलला प्रे पेट्रोल
पेट्रोल लागत नाही.
पेट्रोल लागणार नाही, इंधन क लागणार नाही.
हो सर.
आणि इंधनाचे साठे कसे आहेत सध्याच्याला? भरपूर आहेत का? भरपूर आहे का नाही आहे?
आहे.
नाही. बघा ना तुम्ही आता किती वर्षापासून आपण काढत राहिलो जमिनीमधून, खाणीमधून, ते संपून जाईल का नाही जाईल? समजा आपण समजा एवढी शाळा, या शाळेमध्ये एवढं भरून इंधन ठेवले आपण ते कॅनी कॅनीमध्ये, रोज जरा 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 वापरणं झालं ते संपन का वाढेल? आजपर्यंत आपण संपित आणले त्याला, आणलं का नाही?
आणि सर, पार्किंगला जागा पण लागत नाही सर.
हा, सगळ्यात मेन म्हणजे काय, तिला जागा मोठी गाडी आता समजा ही सरची गाडी, तिला ठेवायला जागा जास्त लागेल का हिला लागेल?
लागत
तिला लागेल, म्हणजे ही कमी जागेत होऊन जाते.
हो सर.
आणि जर तुम्ही बसले तर कमी जागेमध्ये फटकन निघून बी जातात, बरोबर आहे ना? पण आईने एखादं काम सांगितलं तुम्हाला, काय करता? घेऊन येता, बरोबर ना? सामाजिक फायदे काय आहे की ती कमी जागेमध्ये बसतं, इंधन लागत नाही, पैशाची बचत होती, म्हणजे आपला समाजाला पण फायदा होतो आणि राष्ट्राला काय फायदा होईल बरं? बघा, आपल्या देशामध्ये काय आहे, इंधनचे साठे फार कमी आहेत, फक्त मुंबईला एका त्या समुद्रामध्ये आहे एका ठिकाणी,
सर, आपल्या देशाला नाही का इंधन, पेट्रोल, डिझेल, रॉकेल परदेशातून घेतो घ्यावं लागतं.
ते सगळं दुसऱ्याकडून घ्यावं लागतं. मग दुसऱ्याकडून घ्यायचं म्हणल्यानंतर आपल्याला काय द्यावं लागत असेल त्यांना? पैसे द्यावं.
पैसे.
मग पैसे दिले तर काय होईल, आपल्या देशातला पैसा कुठं जाईल? दुसऱ्या देशामध्ये जाईल.
दुसऱ्या देशात.
मग दुसऱ्या देशातला पैसा आपल्याकडे देणार नाही, पण आपलाच त्यांच्याकडे चालला, म्हणजे आपलं राष्ट्राचं नुकसान व्हायला होईल की नाही? मग जर आपण जर त्याचा वापर कमीत कमी केला आणि याचा वापर जास्त केला तर काय होईल?
पैसे
आपल्या देशाचा पैसा वाचेल, स्वतःचं शरीर बी चांगलं बनल, समाजाला फायदा होईल, बरोबर की नाही? हे झालं राष्ट्राच्या दृष्टिकोनातून.